काय करायला अर्पिता ताई?
काय नाही, लक्ष्मी न्यायची का?
कुठं न्यायचे त्या? त्यांच्या मंडपात घेऊन जायचं आहे त्यांना? बर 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 बर.
तुम्ही लय उशीर केला यायला पण.
काय करता आता झाला. तर बघा मित्रांनो, आमच्या लक्ष्मी तुम्हाला जवळून दाखवतो, बघा कशा दिसते त्या कशा नाही.
नवीन आणले त्या वर्षी.
हा, नवीन आहे त्या.
आणि यावेळेस उभा पण करायचं नाही ते, आम्हाला बसवायचे जायच्या. बरं चला नेऊ लवकर, सगळं नेले आता, एवढंच राहिले आता.
बर. अर्पिता ताई, एवढा सुंदर माहोल आहे, मग एक छोटंसं छानसं नाव घ्या की लक्ष्मीसाठी.
आ बरं घेते की नाही घ्यायला काय झालं?
हा हा, घ्या घ्या.
हा, महालक्ष्मी पुढे ठेवलंय प्रसादाचं ताट.
वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
महालक्ष्मी पुढे ठेवलंय प्रसादाचं ताट.
वा
भागवतरावांचं नाव घेते, इतके दिवस पाहत होते या क्षणाची वाट.
वा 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 वा, एक नंबर नाव घेतलं बघा ताई तुम्ही. चला आता जायचं का त्यांच्या मंडपात घेऊन त्यांना मग?
हो, चला चला जायचं चला.
हा, आरतीचं ताट घ्या तुम्ही का लक्ष्मी घेता? लक्ष्मी घ्या, चालते, लक्ष्मी घ्या तुम्ही.
लक्ष्मी घेते.
चला चला घ्या मग.
चला उशीर व्हायला लागला आता.
चला चला.
लक्ष्मी आली,
सोन्याच्या पावलानं,
लक्ष्मी आली,
गुराढोरांच्या पावलानं,
लक्ष्मी आली,
सोन्या नाण्याच्या पावलानं,
लक्ष्मी आली.
लेकरा बाळांच्या पावलानं.